मंडळी, काल छत्रपती उदयनराजेंनी साताऱ्यात मोठा रोड शो करून विरोधकांच्या काळजात धडकी भरवली. दिल्लीत अमित शाह यांच्या भेटीनंतर आता महायुतीकडून छत्रपती उदयनराजे यांनाच सातारा लोकसभेची उमेदवारी दिली जाणार हे निश्चित मानलं जातंय. पण महायुतीचा उमेदवार ठरत नाही तोवर आपला पत्ता खोलायचा नाही अशी भूमिका घेतलेल्या शरद पवार यांनी मात्र आता गडबड करायला सुरुवात केली आहे. आजच त्यांनी साताऱ्यात तातडीनं बैठक घेऊन लोकसभेच्या इच्छुक उमेदवारांची मतं जाणून घेतली. दरम्यान आरोग्याच्या तक्रारीमुळे खासदार श्रीनिवास पाटील यांनी लोकसभेच्या मैदानातून माघार घेतल्याचं कळतंय. शरद पवार यांच्याजवळ त्यांनी त्यांचं मन मोकळं केलं. पण आता श्रीनिवास पाटील नाहीत तर मग छत्रपती उदयनराजे यांच्या तोडीस तोड उमेदवार कोण द्यायचा हे आव्हान शरद पवार यांच्यासमोर आहे. तसं बऱ्याच म्हणजे जवळपास 200च्या वर इच्छुक उमेदवारांनी शरद पवार यांची त्यासंबंधी गाठ घेतल्याची चर्चा आहे. पण त्यातही श्रीनिवास पाटील यांचे पुत्र सारंग पाटील, कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील, सत्यजित पाटणकर, सुनील माने, शशिकांत शिंदे यांची नावं सर्वाधिक चर्चेत आहेत. मध्यंतरी शिंदे गटाचे नाराज नेते पुरुषोत्तम जाधव यांनीही पवारांची गाठ घेतली होती. पण आता शरद पवार साताऱ्यात भाकरी फिरवण्याच्या मूडमध्ये असल्याच्या चर्चा आहेत. राजेंना महायुतीकडून उमेदवारी जाहीर होणार या चर्चा रंगल्यापासून अजितदादा गटाचे इच्छुक उमेदवार nitin kaka patil, त्यांचे बंधू आमदार मकरंद पाटील हे नाराज आहेत आणि ऐनवेळी ते अजितदादांची साथ सोडून पुन्हा शरद पवार यांना साथ देणार असल्याच्या साताऱ्यात चर्चा आहेत. जर नितीन काका पाटलांसारखा वाई, जावई, सातारा, खंडाळा आणि फलटण भागावर प्रभाव असणारा उमेदवार पवारांच्या गळ्याला लागला तर राजेंसाठी ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते असं बोललं जातंय. पण खरंच साताऱ्यात चर्चा आहे तशी नितीन काका शरद पवार गटाकडून सातारा लोकसभा लढवतील का? कोण असेल राजेंविरुद्ध पवारांचा ठेवणीतला हुकमी एक्का? राजेंच्या दिल्लीवारीनंतर साताऱ्यात राजकीय वातावरण इतकं का तापलंय त्याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, आता बरेच डाव प्रतिडाव खेळून झाल्यानंतर महायुतीकडून भाजपचे उदयनराजे हेच satara loksabha लढवतील यावर अधिकृतपणे शिक्कामोर्तब होणं तेवढं बाकी राहिले. पण राजेंच्या उमेदवारीमुळे अजितदादा गटाचे रामराजे निंबाळकर, nitin kaka patil, मकरंद पाटील यांच्या गोटात नाराजीचं वातावरण आहे. शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांचा देखील मूड ऑफ असल्याच्या चर्चा आहेत, कारण मध्यंतरी त्यांनी शरद पवार यांची उमेदवारीसाठी भेट घेतली होती. दरम्यान आता हा महायुतीचा अख्खा नाराज गट आणि त्यांची राजकीय ताकद शरद पवार यांनी हेरल्याचं बोललं जातंय. दुसरीकडं त्यांनाही साताऱ्यात श्रीनिवास पाटील यांच्यानंतर तगडा उमेदवार मिळत नाहीये, कारण विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांच्या उमेदवारीला पक्षातून आणि मित्र पक्षातल्या नेत्यांकडूनही साताऱ्यात विरोध होत असल्यानं शरद पवार नव्या उमेदवाराच्या शोधात आहेत. त्यासाठीच त्यांनी आज तातडीनं साताऱ्यात इच्छुक उमेदवारांची बैठक बोलावली होती. त्या बैठकीत NCP Sharadchandra Pawar गटाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर सर्व नेते आणि कार्यकर्ते एकत्रितपणे पक्षाचा प्रचार करतील असा विश्वास शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला. तर udayanraje भोसलेंची उमेदवारी पहिल्या यादीत जाहीर झाली नाही हे वेदनादायी असल्याचा टोला सुप्रिया सुळेंनी लगावला. मंडळी, 2019मध्ये udayanraje भोसलेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर विजय मिळवूनही भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे satara loksabha मतदारसंघात पोटनिवडणूक झाली होती. त्या निवडणुकीच्या प्रचारात शरद पवारांनी पावसात सभा घेतली होती. त्या सभेमुळे satara loksabha मतदारसंघातलं वारं फिरलं होतं आणि श्रीनिवास पाटील भरघोस मताधिक्यानं निवडून आले होते.
आणि आताही 2019चीच पुनरावृत्ती होणार असा दावा शरद पवार गटाचे समर्थक करतायत. फक्त त्यासाठी उमेदवार तगडा हवा अशी त्यांची मागणी आहे. इतक्या दिवस श्रीनिवास पाटील विरुद्ध उदयनराजे अशीच लढत साताऱ्यात होईल असं म्हटलं जात होतं. पण विधानसभा मतदारसंघनिहाय कार्यकर्त्यांच्या बैठकीत श्रीनिवास पाटील यांनी तब्येतीचं कारण सांगून उमेदवारीच नाकारली. म्हणून पवारांनी इतर इच्छुक उमेदवारांचीही नावे जाहीर केली आहेत. त्यामध्ये बाळासाहेब पाटील, सत्यजित पाटणकर, सुनील माने, शशिकांत शिंदे, सारंग पाटील तर स्वतः शरद पवार यांचं नाव देखील कार्यकर्त्यांनी सुचवलं असल्याचं शरद पवारांनी सांगितलंय. तर ऐनवेळी क्लीन चेहरा म्हणून काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांचेही नाव पुढे येण्याची शक्यता आहे. अद्यापपर्यंत राष्ट्रवादीतील एकाही इच्छुकाच्या नावावर पक्षातून एकमत झालेलं नाही. आता सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा कौल जाणून उमेदवाराच्या नावावर शिक्कामोर्तब केलं जाईल अशी भूमिका पवारांची आहे. पण पवारांच्या डोक्यात मात्र वेगळंच गणित शिजत असल्याची चर्चा सध्या साताऱ्यात आहे. त्याचं झालंय असं, अजितदादा गटाचे आमदार मकरंद पाटील यांनी अजितदादा गटाकडे पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या उमेदवारीवरून नाराजी व्यक्त केल्याची खबर आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यात घड्याळावर एकही उमेदवार नाही अशी खदखदही त्यांनी अजितदादांना बोलून दाखवली आहे. सोबतच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही तेच गाऱ्हाणं मांडलं. मकरंद पाटील म्हणाले की satara loksabha हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. पुण्यापेक्षा सातारा जिल्ह्याने राष्ट्रवादी काँग्रेसला भरभरून प्रेम दिलंय. यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा जिल्हा आहे. माढा लोकसभेतही कार्यकर्त्यांना मानसिक त्रास दिला गेला आहे. खोट्या गुन्ह्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत. त्यामुळे अजितदादा, तुम्ही कार्यकर्त्यांची भावना समजून घ्या. आम्ही अनेकदा तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही वरिष्ठांनी आमचं ऐकलं नाही. याच्या पडसाद तुम्ही पाहिले. कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यात घड्याळावर एकही उमेदवार नाही. ज्या साताऱ्याने पक्ष रुजवला, वाढवला त्या साताऱ्याचा उमेदवार घड्याळाचा असावा. उमेदवार कोणताही द्या, इतकीच मागणी मी करतो. आता ही खतखत मकरंद पाटील यांनी अजितदादा यांच्यापुढे मांडली असली तरी पोचली आहे मात्र शरद पवारांपर्यंत असं बोललं जात आहे. त्यामुळे आता सातारा लोकसभेसाठी इच्छुक असलेले मकरंद पाटील यांचे बंधू nitin kaka patil हे ऐनवेळी शरद पवार गटात प्रवेश करतील असं बोललं जात आहे. तसंही पाटील कुटुंब आणि पवारांचे जुने व जिव्हाळ्याचे संबंध आहेत. नितीन काका यांचे वडील दिवंगत नेते लक्ष्मणतात्या पाटील हे शरद पवार यांचे सर्वात विश्वासू सहकारी मानले जायचे. सन 1999 साली शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यावेळी सातारा जिल्ह्यात सर्वात प्रथम त्यांनीच राष्ट्रवादीचा झेंडा आपल्या खांद्यावर घेतला होता. त्यांनीच वाई, जावळी, खंडाळा, फलटण भागात राष्ट्रवादी काँग्रेसची पायमुळे वाढवण्यास मदत केली. त्यांच्यानंतर त्यांचे सुपुत्र मकरंद आबा पाटील आणि nitin kaka patil या दोघांनी शरद पवार यांना खमकी साथ दिली होती. पण फुटीनंतर पाटील बंधू अजितदादा गटात गेले. पण राजकारणात कधीही कुणाशी कायमचं शत्रुत्व न ठेवणारे पवार त्यांच्या विरोधकांसाठीही आपली दारं खुली ठेवतात हे वेळोवेळी पाहण्यात आलंय. माढ्यात मोहिते पाटील यांना पुन्हा पक्षात घेण्यामागेही पवारांची तीच भूमिका आहे. आता सेम तोच फॉर्म्युला ते nitin kaka patil यांच्या बाबतीतही वापरू शकतात अशा चर्चा आहेत. कारण पवार हे नेहमीच बेरजेचं राजकारण करत आलेत. मागं सुद्धा सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकानंतर भाजप आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि राष्ट्रवादीतर्फे nitin kaka patil यांची नावं अध्यक्षपदासाठी चर्चेत होती.
तेव्हा शिवेंद्र राजेंनी पवारांकडे गय घालून सुद्धा भविष्याची धोरणे आखून पवारांनी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदाची माय nitin kaka patil यांच्या गळ्यात घातली होती. असं म्हणतात की पवारांच्या शिफारसीनंतरच ही माय त्यांच्या गळ्यात पडली होती. पाटील बंधू साताऱ्यात अजातशत्रू म्हणून ओळखले जातात. सोबतच कोरेगावचे शशिकांत शिंदे, फलटणचे रामराजे निंबाळकर, जावळीचे शिवेंद्रसिंह राजे यांसारख्या नेत्यांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांना जर कराड आणि सातारा भागातील नेत्यांची साथ लाभली तर नितीन काकांचं आव्हान राजेंना जड जाऊ शकतं असं म्हटलं जातंय. आणि म्हणूनच येत्या काळात साताऱ्यात शरद पवार हे नितीन काकांच्या रूपात लोकसभा उमेदवारीची भाकरी फिरवू शकतात असं म्हटलं जातंय. पण प्रश्न पुन्हा तोच आहे, कराड, पाटण, मानखटावचा काही भाग आणि साताऱ्यातून नितीन काकांना ताकद पुरवली जाईल का? जिथं राजेंचं प्राबल्य अधिक आहे तिथं नितीन काका मतदारांची मनं वळवण्यात यशस्वी होणार का? शरद पवार गटाचे आणि काँग्रेसचे इच्छुक उमेदवार नितीन काकांच्या उमेदवारीला संमती दर्शवणार का? तुम्हाला नेमकं काय वाटतंय? nitin kaka patil आगामी निवडणूक शरद पवार गटाकडून लढवतील का? कोण असेल शरद पवार गटाचा उमेदवार? nitin kaka patil, सारंग पाटील, बाळासाहेब पाटील, सुनील माने की शशिकांत शिंदे? कोण होईल साताऱ्याचा पुढचा खासदार? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.